राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरात एक महिला शेतात चारा आणायला गेली होती. ती नेहमीप्रमाणे कामाला गेली, पण संध्याकाळ झाली तरी घरी परतली नाही. काळजी वाटून नातेवाईकांनी तिचा शेतात शोध सुरू केला. परिसरातील 250 ते 300 एकर क्षेत्रात या महिलेस वन विभागाचे कर्मचारी व गावातील 700 ते 800 तरुणांनी रात्री 10 वाजेपर्यंत शोध घेतला, परंतु या महिलेचा तपास लागला नाही. बिबट्यानं या महिलेस ओढून नेले असेल तर शरीराची काही अवशेष सापडणं गरजेचं होतं, परंतु असे अवशेष कुठेच दिसले नाही. शेतात गेल्यावर चारा आणण्यासाठी नेलेलं कापड सापडलंय. हे कापड पाहून त्यांचा संशय बळावला की कदाचित तिला बिबट्यानं शेताजवळच्या ऊसाच्या मळ्यात ओढून नेलं असावं. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी लगेच वन विभागाला कळवलं. वन विभागाची टीम तातडीनं घटनास्थळी पोहोचली. वनपाल युवराज पाचरणे, वनक्षेत्रपाल राजू रायकर आणि कर्मचारी गोरक्षनाथ मोरे, ताराचंद गायकवाड यांच्यासह 700 ते 800 तरुण शोध कार्यात सामील झाले. शोध घेणाऱ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की महिलेच्या गळ्यातील मणिमंगळसूत्राची पोत एका ठिकाणी सापडली. त्या दिशेनं शोध घेतला, परंतु त्या महिलेचा काहीच पत्ता लागला नाही. रात्री उशिरापर्यंत शोध घेऊनही ती महिला सापडली नाही. वनपाल युवराज पाचरणे म्हणाले की महिला अजून बेपत्ता आहे आणि तिचा शोध सुरू आहे. जोपर्यंत ती सापडत नाही तोपर्यंत नक्की काय झालं हे सांगणं कठीण आहे. ग्रामस्थांना वाटतंय की या महिलेस बिबट्यानं नेलं असावं, पण याबाबत ठोस पुरावा अजून हाती आलेला नाहीये. तरीही सगळे जण शोधासाठी प्रयत्न करत आहेत. ही घटना घडल्यापासून परिसरात भीतीचं सावट आहे. चारा आणण्यासाठी गेलेल्या महिलेचा सर्वत्र शोध घेऊन तपास न लागल्यानं राहुरीचे पोलीस या महिलेचा शोध घेत आहेत. या महिलेजवळील मोबाईल हातात जाईपर्यंत चालू होता. त्यानंतर महिलेचा मोबाईल बंद असल्यानं तांत्रिक विश्लेषणावरून समजलंय. या महिलेबाबत पोलीस सर्व शक्यता पडताळून शोध घेत आहेत. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.